पुण्यातील हडपसर भागात एका फायनान्स कंपनीच्या मॅनेजरची रविवारी हत्या करण्यात आली. वासुदेव कुलकर्णी असं हत्या झालेल्या मॅनेजरचं नाव आहे. या हत्या प्रकरणी आता मोठी अपडेट समोर येते. वायफाय न दिल्याच्या रागातून ही हत्या झाली आहे. तीन अल्पवयीन मुलांसह एका तरुणानं हे कृत्य केलंय. वासुदेव कुलकर्णी यांची ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वासुदेव कुलकर्णी हे एका फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होते. रविवारी रात्री घरासमोरच वासुदेव कुलकर्णी हे शतपावली करत असताना त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आला. त्यानंतर त्यांची ठेचून हत्या करण्यात आली. पुण्यात नानापेठेत वनराज आंदेकर यांच्या खुनानंतर काही तासातच झालेल्या दुसऱ्या हत्येनं खळबळ उडाली होती. वासुदेव कुलकर्णी यांच्यावर हल्ल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले होते. वासुदेव कुलकर्णी यांनी वायफाय न दिल्याच्या रागातून त्यांचा ठेचून निर्घृण खून करण्यात आला होता. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींपैकी एक आरोपी सज्ञान तर तीन अल्पवयीन आहेत. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करतायत.